महाराष्ट्राच्या राजकारणात एक नवीन समीकरण जुळताना दिसतंय. मनसे आणि शिवसेना यांची युती होणार का? दोन्ही पक्षांच्या प्रमुख नेत्यांची महत्वाची बैठक झाली आहे. स्नेहभोजन देखील पार पडलंय. इतरही सर्व दोन्ही पक्षांचे नेते उपस्थित होते. काय नेमकं घडतंय?
असं आहे की प्रत्येक वेळेला दोन नेते भेटले की राजकीय चर्चा होते असं नाही. महाराष्ट्रामध्ये राजकारणाच्या पलीकडेही लोकांनी महाराष्ट्राच्या राजकारणात संबंध जपलेले आहेत.
ठीक आहे, बोलतो बोल.
आज सन्माननीय राजसाहेबांनी श्री एकनाथजी शिंदे साहेबांना स्नेहभोजनासाठी आमंत्रण दिलं होतं. त्या स्नेहभोजनासाठी ते होते. काही जुन्या गोष्टींच्या आठवणीत सुद्धा उजाळा निघाला, बाळासाहेबांच्या आठवणीचा उजाळा निघाला. त्याच्या व्यतिरिक्त काही नाही.
महापालिका स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळ आलेल्या आहेत, त्यापूर्वी ही पायाभरणी होती का मनसे शिवसेना युती?
रमेश सर.
मला असं वाटतं की आता काही याच्यामध्ये राजकीय चर्चा
ठीक आहे ना, एवढं का बोलतोय, शांत हो ना.
झाली नाही. आज जी काही चर्चा होती ती वैयक्तिक होती आणि स्नेहभोजनाचा फक्त कार्यक्रम.
महासैनिक आणि शिवसैनिक हे अनेक वेळा इच्छा व्यक्त करतात एकत्र आले. काही आघाडी
आमच्यामध्ये काही विचारांची तफावत नाहीये ना. शेवट हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांचे विचार आहेत आणि सन्माननीय राजसाहेब तर बाळासाहेबांचेच विचार पुढे नेत आहेत. एकनाथजी शिंदे पण तेच करतात. त्यामुळे काही वैचारिक मतभेद नाही. पण आज युतीची चर्चा नव्हती एवढं सांगतो की आज होती ती
माहीम विधानसभेला घेऊन जे राग रुसले होते त्या संदर्भात काही?
मुंबईचे अध्यक्ष आहात.
नाही. आज मी तुम्हाला सांगितलं, आज राजकीय चर्चा नव्हती, स्नेहभोजनाचा कार्यक्रम होता. राजसाहेबांनी त्यांना स्नेहभोजनासाठी आमंत्रण दिलेलं, त्या आमंत्रणाचा स्वीकार करून ते आज आले.
दोन्ही पक्षांमध्ये मनभेद आणि मतभेद दोन्ही नाहीयेत.
संदीप, तुम्ही मुंबईचे अध्यक्ष आहात.
दोन्ही पक्षांमध्ये मनभेद आणि मतभेद दोन्ही नाहीयेत.
स्नेहभोजनामध्ये मतभेद आणि मनभेदाचा विषयच नसतो. तो जेव्हा कधी पुढच्या गोष्टी होतील तेव्हा तो होईल. आज तरी ती नव्हती.
युतीचा नारळ कधी
तुम्ही
फोडणार?
दुरावाचा काही विषयच नव्हता.
मुंबईचे अध्यक्ष आहात.
युतीचा नारळ कधी फोडणार?
तुम्ही मुंबईचे अध्यक्ष आहात. खरं तर तुमच्यावर आता मुंबईची जबाबदारी आहे, 227 वॉर्ड आहे. अशा वेळी शिवसेनेनं देखील एका विशिष्ट मंत्र्यावर जबाबदारी दिली आहे. तुमची चर्चा झाली अशी देखील एक प्राथमिक माहिती समोर येते. त्या संदर्भात काय सत्य आहे?
तुमच्याकडनंच कळलं.
युतीचा नारळ.
तर मुळात असं आहे की आता ह्या काही चर्चा नाहीये आमच्या पुढे. आमच्या पुढे आज फक्त स्नेहभोजनाचा कार्यक्रम होता. ज्यावेळेला या कुठले विषय पुढे येतील त्यावेळेला निश्चितपणे त्याच्याबद्दल तुम्हाला सांगू.